नमस्कार, आर पी kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज दुधी भोपळ्याचे धपाटे बनवणार आहे. यासाठी दुधी भोपळा साल काढून खिसून घ्यायचा आहे. तर मध्यम आकाराच्या खिसणीमध्ये मी खिसून घेणार आहे. तर बी बाजूला काढून टाकायचे आणि वरचा वरचा भाग खिसून घ्यायचा आहे. तर बघू शकता एकदम छान असं खिसून तयार झाले. तर आता बी बी फेकून देणार आहे याच्यामधलं आणि खिसणीचा आणि सर्व खिस एकत्र करून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये पीठ टाकून घ्यायचे. सुरुवातीला एक वाटी ज्वारीचं पीठ टाकायचे. वन थ्री कप मी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे याच्यामध्ये. बेसन पीठ टाकायचे. तर इथं मोठे चमचे चार चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. एक चमचा मोठा भरून तीळ घेतलेला आहे. ओवा घेतलेला आहे, थोडा अर्धा चमचा घेतलेला आहे. अशा पद्धतीने चोळून टाकायचा आहे. धने जिरे पावडर टाकायचे. लसण मीठ ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. अर्धा चमचा लसण मीठ टाकलेला आहे. हिरवी मिरची टाकलेली आहे वाटून. थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि सर्व एकत्र करून घ्यायचे हातानं. लाल तिखट टाकायचे अर्धा चमचा, अर्धा चमचा हळद टाकायची. आता हे सर्व मसाले मिक्स करून घ्यायचा आहे आणि थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचे पीठ. पीठ एकदम घट्ट मळायचं नाही, मध्यम आकारामध्ये असं मळून घ्यायचे. इथं पीठ मळून झालेलं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने पीठ तयार केलेलं आहे मी. तर थोडंसं हाताला तेल लावून अशा पद्धतीने थोडंसं पीठ बाजूला घ्यायचे. तर एका चपातीच्या आकाराचा उंडा घेतलेला आहे मी आणि गॅसवर तवा ठेवलेला आहे. तेल किंवा तूप लावायचे तव्याला आणि हाताने असं थापून घ्यायचे वरच. तवा गरम झालेला आहे. तर थोडंसं हाताला पाणी लावून अशा पद्धतीने मी तव्यावरच धपाटे तयार करून घेणार आहे. तर थोडंसं हाताला पाणी किंवा तेल लावून अशा पद्धतीने मी धपाटे तयार करून घेणार आहे. तर दोन्ही बाजूला तेल लावून एकदम छान असं भाजून घ्यायचे. तर गॅस मध्यम ठेवायचा भाजत असताना आणि तेल लावून किंवा तूप लावून अशा पद्धतीने धपाटे भाजून घेणार आहे.
तर अशाच पद्धतीने मी सर्व धपाटे तयार करून घेणार आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने एकदम खमंग असे भाजलेले आहेत, तयार झालेले आहेत दुधी भोपळ्याचे धपाटे. शेंगदाणे चटणी किंवा दह्यासोबत एकदम चवदार अशी धपाटे लागतात. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.